हे बघा, शिवल्याचे गोले काढून घेतलेत. दोन मिरच्या, दोन टोमॅटो आणि हे दोन मोठे कांदे. तर आपली ही रेसिपीला अजून हळद, मीठ, मसाला वगैरे ते टाकणारच आहे. तर ही रेसिपी काय आहे तुम्ही बघत राहा. हे बघा, शिवल्याचे गोले आहेत, ते शिंपल्या उकडल्यात आणि हे असे गोळे काढले. हे बघा, हे बघा मिरचीचे असे तुकडे केले. हे बघा, आलं लसणाची पेस्ट, कांदा मस्त असं ना शिजवून द्यायचा. तर ह्याच्यात ना हा टोमॅटो टाकला. टोमॅटो पण मस्त ना शिजून घ्यायचा. नेहमीप्रमाणे आपली हळद, थोडासा गरम मसाला टाकलाय आणि हा आगरी मसाला, हा तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका, तुम्हाला जसा लागेल तसा. मी थोडं जास्त टाकते कारण काय या फिक्क्या आहेत मिरच्या, तिखट नाही आहेत, म्हणून दोन चमचा आणि थोडासा वरती पाव असा चमचा टाकला. एवढा करून मी मसाला टाकला. आणि मऊ शिजून द्यायचं, टोमॅटो चांगला मऊ होऊन द्यायचा. हे बघा, कांदा टोमॅटो मस्त मऊ शिजले. आता हे याच्यात मी हे शिंपलीचे गोले टाकते. याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं, कारण हे शिजून खूप कमी होतात म्हणून त्याला मी कांदा टोमॅटो जास्त घेतलं. असं मस्त हे एकजीव करून घ्यायचे. आणि ह्याला काय आंबट कोकम वगैरे टाकायची काही गरज नाही. आणि हो, मीठ कमी टाकायचं कारण या समुद्रातल्या असतात ना शिंपल्या, तर मग त्या खारट लागतात. बघा, तर थोडं पाच मिनटं ह्याच्यावर मी झाकण देते. हे बघा, आपला शिंपली मसाला तयार आहे, सुका बनवलाय शिंपली मसाला आहे बघा. तर झाला रेडी.
शिंपली मसाला आपला रेडी झालेला आहे. आणि हा तव्यातच करायचा असतो, छान होतो तव्यामध्ये सुका. तर मी तव्यातच बनवला आहे बघा. आपला रेडी झाला आहे शिंपली मसाला.